आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
एमआयएम पक्ष पूर्ण ताकदीने निवडणूक लढविणार मोहम्मद गौस झैन. जिंतूर शहरात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 20 जून शुक्रवार रोजी जिंतूर शहरातील मेवाती मोहल्ला येथे एमआयएम पक्षाचे माजी जिंतूर तालुका अध्यक्ष हारून लाडले यांच्या निवासस्थानी एमआयएम पक्षाचे जिल्हा समन्वयकपदी मोहम्मद झैन यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस झैन यांनी सांगितले की, आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एमआयएम पक्ष पूर्ण ताकदीने लढणार असल्याचे सांगितले. यावेळी एमआयएम पक्षाचे माजी जिंतूर तालुकाध्यक्ष हारून लाडले, शेख सुलेमान, मोहम्मद रब्बानी, शेख समीर, शेख अलीम, शेख खालेद, शेख अलीम, शेख रियाज यांच्यासह जिंतूर शहरासह जिंतूर तालुक्यातील एमआयएम पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरी सुविधा पुरविण्याच्या मागणीसाठी लोटांगण आंदोलन. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 12मधील शाक्यनगरी मंत्रीनगर येथे पक्के रोड, नाल्या, लाईटचे पोल नसल्यामुळे येथील नागरिकांना असंख्य अडचणीचा सामना करावा लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने पावसाचे पाणी हे रस्त्यात साचत असून येथील नागरिकांच्या घरात देखील पाणी शिरत असल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तसेच थोडा जरी पाऊस पडल्यास सर्व रस्त्यावर चिखल होत असल्याने शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिकांना ये जा करण्यास खूप अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाच्या निषेधात शाक्यनगरी मंत्रीनगर परिसरातील नागरिकांनी लहुजी वादळ संघटनेच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 20 जून शुक्रवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास मंत्रीनगर येथे चिखलात लोटांगण आंदोलन करून शाक्यनगरी मंत्रीनगर येथे रोड, नालीचे, लाईनचे पोल आदी सुविधा देण्याची मागणी केली. याबाबत मनपा अधिकाऱ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. बेकायदेशीररित्या तलवार बाळगणाऱ्या इसमावर पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पाथरी तालुक्यातील नाथरा येथे पोलिसांनी बेकायदेशीररित्या तलवार बाळगणाऱ्या इसमावर 19 जून गुरुवार रोजी सायंकाळी 6:30 वाजता कारवाई केली. यामध्ये एक आरोपी घटनास्थळी ताब्यात घेतला असून दुसरा आरोपी पोलिसांना पाहून पळून गेला आहे. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक संतोष मरळ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी अंगद आनेराव काळे व मोहन सुधाकर आतकरे हे तलवार विनापरवाना बाळगत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पाथरी पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. घटनास्थळी आरोपी अंगद काळे यांच्याकडून एक म्यानासह लाल रंगाची तलवार जप्त करण्यात आली.
सैन्य दलात कर्तव्य करणे ही देशसेवाच, वसंत पावडे. दिनांक 19 जून गुरुवार रोजी इंडो तिबेट बॉर्डर पोलीसमध्ये सेवेत असणारे आणि सध्या राष्ट्रीय आपत्ती राखीव दल NDRF National Disaster Reserve Force Ghaziabad येथे कार्यरत असलेले सैनिक वसंत शत्रुघ्न पावडे यांनी सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंडी येथे भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला व मार्गदर्शन केले. आपल्या संघर्षमय शैक्षणिक वाटचाल तसेच सैन्य दलातील प्रवेश, अरुणाचल प्रदेश व जम्मू काश्मीरसह सेवेतील आलेली काही खडतर अविस्मरणीय अनुभव कथन करून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी विद्यार्थ्यांना नियमित व्यायाम, योगासने, धावणे, नियोजनबद्ध अभ्यास यासह अनेक विषयावर मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तर देऊन संवाद साधला. आर्थिक परिस्थिती बेताची असूनही जिद्द, मेहनत व अथक परिश्रमातून आपण आपल्या उद्दिष्टपर्यंत पोहोचू शकतो, असे ते म्हणाले. विविध समस्या प्रश्नी शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. परभणी शहरातील गंगाखेड रोड परिसरात शिवसेना विभाग प्रमुख अशोक गव्हाणे व अविनाश अवचार यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 16 व 12 मधील मुख्य मागण्यासाठी गंगाखेड रोडवरील परभणी महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत गंगाखेड रोडवरील दोन्ही साईडचे स्ट्रीट लाईट चालू करण्यात यावे, ताळेश्वर नगर येथील 5 ते 6 नगरांना जोडणारा मुख्य रस्त्याचे काम करावे, महात्मा फुले शाळा ते रोशनीनगर येथील रोडचे काम चालू करावे, साखला प्लाट माऊलीनगर येथील रस्त्याची कामे तत्काळ चालू करावी, प्रभाग क्रमांक 16 व 12 येथील खरेदी विक्री केलेल्या व्यवहाराची घरपट्टी लावून देण्यात यावी, यासह रस्ता, नाली, स्ट्रीट लाईटसह विविध नागरी मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी आज दिनांक 20 जून शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास क्रांतीनगर येथून ते गंगाखेड रोड परिसरापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला असून व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांच्या मध्यस्थीवरून रास्ता रोको स्थगित करण्यात आले. यावेळी मनपा सहाय्यक आयुक्त आवेज हाशमी यांनी प्रभागातील समस्या सोडविण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. प्रभागातील समस्या न सोडल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना विभाग प्रमुख अशोक गव्हाणे व अविनाश अवचार यांनी दिला आहे. रोहित्राची दुरुस्ती केल्याने एमडीओ संघटनेकडून आभार. परभणी शहर महावितरण कंपनीच्या वतीने शाखा क्रमांक 4 कडून शहरातील वार्ड क्रमांक 2 मधील मदिना नगरातील सरहद गांधी रोहित्र क्रमांक 3 वरील मेंटेनन्स करण्यात आले. मागील अनेक महिन्यापासून रोहित्र नादुरुस्त असल्याने या परिसरात रात्रंदिवस वीज पुरवठा खंडित होत असल्याची येथील एमडीओ संघटनेच्या वतीने ग्राहकाकडून अनेक तक्रारी होत्या. त्या तक्रारीची दखल घेत सहाय्यक अभियंता चापके यांच्या मार्गदर्शनाखाली नादुरुस्त रोहित्र क्रमांक 3 वरील बुशिंग, केबल, लक्झपट्टी, फेजी क्लबची दुरुस्ती करून वीज पुरवठा सुरळीत करण्यात आले. यावेळी महावितरण कंपनीचे सचिन शिंदे, शेख अफसर, शेख मुनावर, तौफिक बाबा, शेख अफरोज, सय्यद युसुफ, शेख मुजाहिद, प्रताप नामदेव, शेख शरीफ आदी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. वीज पुरवठा सुरळीत केल्याबद्दल एमडीओ संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर व येथील वीज ग्राहकांनी महावितरण कंपनीचे आभार व्यक्त केले. जनावरे चोरणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. परभणी जिल्ह्यातून शेतकऱ्यांचे जनावरे चोरून सन 2021 पासून फरार झालेले आरोपी स्थानिक गुन्हे शाखाचे पथकात ताब्यात घेऊन त्यांना मानवत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी गुन्ह्यात पाहिजे असलेले व फरारी असलेल्या आरोपींची माहिती घेऊन त्यांना हजर करण्याबाबत मार्गदर्शनपर सूचना व आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांना दिल्या होत्या. त्यावरून पाहिजे फरारी आरोपी शोधकामी पथके तयार करण्यात आली होती. पोलीस स्टेशन मानवत गुन्हा रजिस्टर क्रमांक 161/2021 कलम 379 भांदवी. पोलीस स्टेशन मानवत गुन्हा रजिस्टर क्रमांक 162/2021 कलम 379 भांदवी व पोलीस स्टेशन मानवत गुन्हा रजिस्टर क्रमांक 181/2021 कलम 379 भांदवी अन्वये दाखल गुन्ह्यात शेतकऱ्यांचे जनावरे चोरून आरोपी पुन्हा घडल्यापासून फरार असून ते मौजे थोरावा, तालुका बसमत, जिल्हा हिंगोली येथे असल्याची गोपनीय खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखाचे पथकाने सापळा रचून आरोपी प्रसाद शेषराव देवरे, हर्षवर्धन प्रकाश कसबे, गोपाळ रंगनाथ देवरे, सर्व राहणार थोरावा, तालुका बसमत यांना मौजे थोरावा येथून ताब्यात घेतले असता त्यांनी सदर गुन्हे केल्याची माहिती दिल्यावरून त्यांना पुढील कारवाईस्तव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक परभणी रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, तूप सुंदर, जयश्री आव्हाड हनवते, सर्व स्थानिक गुन्हे शाखा परभणी यांच्यासह सायबर पोलीस स्टेशनचे गणेश कौटकर यांनी मिळून केली.
परभणी शहरात सराफा दुकानातून 1,20,000चे दागिने लंपास. दुकानात दागिने खरेदीसाठी आलेल्या अनोळखी ग्राहकांनी दुकानातील कामगारांचे लक्ष विचलित करत हा चालाकीने दुकानातून 1,20,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरले. सदर घटना परभणी शहरातील गांधी पार्कात असलेल्या आत्माराम बापूराव शहाणे या नावाच्या सराफा दुकानात घडली. सदर प्रकरणी 19 जून रोजी नानापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.